विद्यार्थी गुणवत्ता वाढवणे. केंद्रप्रमुख किशोर महाले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम हाती घेणे यासाठी शिक्षण परिषद आहे. या शिक्षण परिषदेमध्ये शिक्षकांसाठी विविध विषय घेण्यात येतात, सखोल माहिती देण्यात येते, अशी माहिती केंद्रप्रमुख किशोर महाले यांनी दिली. Prakasha तालुका शहादा येथील जिल्हा परिषद मुलांची केंद्र शाळा आहे. या ठिकाणी सातवे पुष्प शिक्षण परिषद भरविण्यात आले होती. त्याचे अध्यक्ष केंद्रप्रमुख किशोर महाले होते, तर व्यासपीठावर भावराव कोकणी, नरेंद्र गुरव आदी होते. सर्वप्रथम विद्येची देवता सरस्वती, क्रांतिज्योत सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत म्हटले. नंतर प्रमुख पाहुणे तथा सर्व मुख्याध्यापकांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी केंद्रप्रमुख किशोर महाले यांनी मागील शिक्षण परिषदेचा आढावा घेतला. त्यानंतर प्रशांत बागुल यांनी शाळा गुणवत्ता, मूल्यांकन, मानके आदी विषयांवर माहिती दिली, तर विकास कांबळे यांनी अध्ययन स्तर, कृती आराखडा, निरीक्षण वाचून नोंदणी, चावडी वाचन आदी संदर्भात माहिती दिली. रवींद्र पाटील यांनी निपुण महाराष्ट्र विषयी माहिती दिली, तर कैलास गव्हाणे यांनी गटकार्य या संदर्भात संक्षिप्त माहिती दिली. शिक्षण परिषद प्रशासकीय सूचना लिंक बाबत दर्पण भामरे यांनी माहिती दिली. दोन शिक्षकांमध्ये 100 ते 1 1 पर्यंत उलट पहाडे 1 मिनिटाचा आत बोलण्याची स्पर्धा झाली, तर रवींद्र पाटील, दर्पण भामरे यांनी एका मिनिटाचा आत बोलून दाखवले. शिक्षण परिषद यशस्वीतेसाठी दर्पण भामरे, संगीता राहणे, स्वप्नाली वर्धावे, सुनील कोळी, अंकुश गावित यांनी प्रयत्न केले. प्रास्ताविक दर्पण भामरे तर आभार महेंद्र शिंपी यांनी मानले. Emarathi News, आकाश चिनगाभोई.